अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे अनुभवरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी यांनी दिली. श्रावण मासनिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा या पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. रविवारी शिवस्मारक सभागृह, नवी पेठ येथे हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. दरम्यान पुरस्काराचे हे प्रथम वर्ष असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाबुराव नरुणे, विक्रीकर उपायुक्त, अनिल सोलनकर, प्रबंधक, स्टेट बँक ऑफ इंडिया, ईश्वर गिडवीर, व्यवस्थापक MSCB, Gargi Deshpande, deputy manager, HDFC bank आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास सर्व सोलापूरकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष महेश भाईकट्टी, शिवानंद नागनसुरे, गणेश येळमेली, सोमनाथ कालदीप, संतोष शिवशिंपी, महेश कासट, शिवानंद भाईकट्टी, मंगेश कुलकर्णी, गणेश कालदीप, सचिन लोणी, गणेश सुरवसे यांनी केले आहे. या पुरस्कार्थीमध्ये प्रकाश सनपूरकर पत्रकार, अभय देशमुख उद्योजक, गुरुलिंग कनपूरकर समाजसेवक, ऐश्वर्या सलगर नृत्यकला, डॉक्टर आशुतोष यजुर्वेदी डॉक्टर, प्रतिभा कालदीप शिक्षक, मनोज अलकुंटे डेव्हलपर, आशिष कुलकर्णी GST विभाग, श्रद्धानंद पुजारी वकील, सुषमा इंगळे महिला पोलीस, सुमित कुडल IT आदी या पुरस्काराचे मानकरी आहेत. यामध्ये सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे.